लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या ओझरमधून एक अतिशय हृदयद्रावक घटना समोर आली आहे. ओझर येथील सावित्रीबाई फुले चौक या ठिकाणी गडा कॉर्नर येथील पुलाच्या खाली ट्रकच्या चाकाखाली येऊन शाळकरी मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्कूटीवरून आपल्या आईसोबत येत असलेल्या अर्पिता प्रकाश शिंदे हिचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर दुचाकीवरील आई आणि बहीण या अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या आहे. टर्न मारत असताना वेगवान ट्रक चालकानं दुचाकीला जबर धडक दिली आणि या धडकेत अर्पिताचा ट्रकच्या चाकाखाली येऊन जागीच मृत्यू झालाय. दरम्यान ट्रक चालकाला ताब्यात घेतलेलं असून ट्रक चालक दारूच्या नशेत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे दरम्यान काही वेळापूर्वीच या ठिकाणी पोलिसांकडून रेझिंग डे घेण्यात आलेला होता. पोलिसांचा ताफा जाताच या ठिकाणी ही भीषण अपघाताची घटना घडली आहे. जखमी अवस्थेतील आईला आणि तिच्या लहान बहिणीला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान शाळा सुटल्यानंतर आपल्या आईसोबत घरी जात असताना अर्पितावर काळानं घाला घातलाय. या ठिकाणी नेहमीच अपघाताच्या घटना घडत असतात. अवजड वाहनांना पोलिसांनी बंदी घालावी अशी मागणी नागरिकांमधून सातत्यानं होत असते. या अपघातात आता या निष्पाप चिमुकलीला आपला जीव गमवावा लागलेला आहे. आता तरी प्रशासन जागं होणार का असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. अझहर कादरी, nashik news, Ozar.